शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो. नमस्कार, मी गजानन गायकवाड. असेच अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी मी वेळोवेळी आणत असतो. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार आहे चार लाख रुपये अनुदान. कोणती आहे योजना, कोणत्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार लाख रुपये अनुदान मिळणार आहे, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. पण मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी माहिती ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि कोणती आहे योजना की ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे, या योजनेमुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा. चला सुरू करूयात व्हिडिओ.
तर बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसाही वाचणार, फवारणीच्या ड्रोनला चार लाख रुपये अनुदान असं हे माहिती आहे. लोकमत न्यूजपेपरचं एक कात्रार आहे. त्यामध्ये पिकांची फवारणी करण्यासाठी अनेक शेतकरी पंपाचा वापर करतात. मात्र पंपाच्या मदतीने फवारणी करताना अधिक वेळ लागतो, शिवाय वीजबाधा होण्याचा धोका असतो. त्यामुळे आता कृषी क्षेत्रातील संबंधित संस्थान अनुदानावर फवारणीचे ड्रोन दिले जाणार असून यासाठी चार लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येणार. कृषी क्षेत्रात ड्रोनच्या वापरास मोठ्या प्रमाणात संधी आहे. कीटकनाशके, सूक्ष्म मूलद्रव्ये, खते फवारणी या बाबीव्यतिरिक्त कृषी क्षेत्रातील निगडीत इतर कामांसाठी देखील ड्रोनचा वापर करता येऊ शकतो. ड्रोन वापरामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात आणि वेळेत व श्रमात बचत होऊन रोजगार निर्मिती होऊ शकते. त्यामुळे केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या योजनेअंतर्गत ड्रोन या घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. जवळपास चार लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणाला अनुदान मिळणार तर शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्थान यांना चाळीस टक्के म्हणजेच चार लाख रुपये अनुदान दिले जाणार. ड्रोनला चार लाख रुपये अनुदान. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, लहान व सीमांत महिला शेतकरी पन्नास टक्के म्हणजे पाच लाख रुपये, तर सर्वसाधारण शेतकरी यांना चाळीस टक्के म्हणजे चार लाख रुपये अनुदान हे दिले जाणार आहे. काय आहे कृषी यांत्रिकीकरण उपअभियान? तर कृषी यांत्रिकीकरणास उपकरणास प्रोत्साहन देणे व शेतीमध्ये ऊर्जेचे वापराचे प्रमाण दोन किलोवॅट हेक्टर प्रति हेक्टरपर्यंत वाढविणे, जिथे शेतकऱ्यांमधील ऊर्जांचा वापर कमी आहे तिथे शेतकऱ्यांपर्यंत कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ पोहोचणे असंही आहे. पण ऑनलाईन अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला अजून विलंब लागणार आहे, थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर महाडीबीटी पोर्टलवर करा करावा लागतो अर्ज. ड्रोनसाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मात्र कृषी विभागाकडे अर्ज करण्यासंदर्भात अजूनही सूचना आल्या नसल्याने कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे. तर जेव्हा पण या योजनेचा अर्ज चालू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ते अपडेट दिले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतोय की चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, शेतीच्या माहितीसाठी, शेतीच्या नवनवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.